सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय लोकनेते, जलसंपदा मंत्री तसेच अहिल्यानगरचे पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ग्रामपंचायत निळवंडे व महायुतीचे बाबा पॅटर्नचे बाबा आहेर यांच्या संयुक्त विद्यमाने निळवंडे गावात वृक्ष लागवड, रक्तदान शिबिर, संजय गांधी निराधार योजना शिबिर, श्रावण बाळ लाभार्थी शिबिर, वृद्ध पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना, आधार कार्ड अपडेट कॅम्प आदी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती निळवंडेचे उपसरपंच भाऊसाहेब आहेर यांनी दिली. तरी या उपक्रमाचा परिसरातील नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन निळवंडेच्या प्रथम लोकनियुक्त सरपंच शशिकला पवार व बाबा पॅटर्नचे बाबा आहेर व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी यांनी केले.
जय महाराष्ट्र, जय श्रीराम. आज आमचे दैवत, आमचे आधारस्तंभ, आमचे मार्गदर्शक आणि महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तसेच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आमच्या निळवंडे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य आणि महायुती निळवंडे आणि समस्त निळवंडे ग्रामस्थांच्या वतीने तसेच बाबा पॅटर्न जनसेवा कार्यालय निळवंड्याच्या वतीने साहेबांना उदंड आयुष्याच्या कोटी कोटी शुभेच्छा. या ठिकाणी आज आम्ही माननीय नामदार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भरगच्च अशा कार्यक्रमाचं आयोजन निळवंडे ग्रामपंचायत आणि गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे. यामध्ये रक्तदान शिबिर, त्यानंतर संजय गांधी निराधार योजनेच्या शिबिरामध्ये राहिलेल्या सर्व लाभार्थ्यांना त्या ठिकाणी लाभार्थी पत्रांचं वाटप, त्यानंतर या ठिकाणी श्रावणबाळ योजनेचं, त्याच्यानंतर जे ज्यांना रेशन कार्ड नाही आहे त्यांच्या रेशन कार्डसाठी आपण मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि सरकारच्या विविध योजनांमध्ये जे लाभार्थी निवडीचं काम आहे त्यांना लाभार्थी पत्र वाटण्याचं काम या ठिकाणी माननीय आमच्या मार्गदर्शिका शशिकलाताई पवार, लोकनियुक्त सरपंच निळवंडे यांच्या मार्गदर्शनाखाली या भरगच्च अशा कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. मी पुन्हा एकदा आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने, आमच्या आहेर परिवाराच्या वतीने आणि बाबा पॅटर्न जनसेवा कार्यालय तसेच सर्व ग्रामस्थांच्या वतीने माननीय नामदार साहेबांना उदंड असं आयुष्य लाभो आणि त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. थांबतो. जय श्रीराम.
रामकृष्ण हरी. आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाची या. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. या नियमाप्रमाणे आज या ठिकाणी आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री आणि तसेच आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि त्या चिंतनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं आमच्या निळवंडे गावच्या ग्रामपंचायत आणि तसेच मी शशिकला शिवाजी पवार सरपंच, तसेच आमचे भाऊसाहेब आहेर उपसरपंच आणि सर्व सदस्यांच्या वतीनं साहेबांना खूप खूप आशीर्वाद, खूप खूप धन्यवाद. आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी आयुष्याच्या वाटचालीसाठी त्यांना परमेश्वर चांगली बुद्धी देव, अशीच आमच्यासारख्या सर्वसामान्यांची आणि भरभक्कम त्यांच्या पाठीशी आम्ही उभं आहोत, त्यांनी आमच्या पाठीमागे उभं राहावं. आणि दोन्ही खेळीमेळी गदा म्हणजे दोन्ही पण मिळून गदारोळे आनंद, खेळीमेळी गदारोळे आनंद. कारण हा जो आनंद आहे हा नुसता राजकीय म्हणून नाही, तर साहेबांकडे पाहिल्यानंतर आम्हाला सर्वसामान्यांना असं वाटतं की साहेब, प्रत्येकाला वाटतं की साहेब आमचे आहेत. आणि खऱ्या अर्थानं साहेबांचं कार्य जर पाहिलं तर पालकमंत्री म्हणजे पालक म्हणजे आपण जसं म्हणतो कुटुंबामधले वडील हे पालक असतात, तसं आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकत्व सांभाळण्याचं काम ते अगदी मन ओतून करतात आणि त्या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान आहे, आनंद आहे. म्हणून त्या आज अभिष्ट चिंतनच्या सोहळ्याच्या निमित्तानं आमच्या गावच्या सर्व सदस्यांच्या ग्रामपंचायतच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा, खूप खूप धन्यवाद, आशीर्वाद आणि हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.